D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. चांदवड तालुक्यातील विटावे येथील सख्या मुलीच्या आजीच्या मदतीने सरपंचाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी सरपंच पदाला व आजी व नाती या गोष्टीला काळिंबा फासणारी गोष्ट. तिघांविरोधात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल. चांदवड तालुक्यातील विटावे येथील अल्पवयीन मुलीला व तिच्या बहिणीला ब्रह्मगिरी लॉज, त्र्यंबकेश्वर, नाशिक, शिर्डी, अहिल्यानगर, विटावे येथे घेऊन जाऊन शरीर संबंध केल्याप्रकरणी चांदवड तालुक्यातील विटावे येथील साईनाथ नागू कोल्हे, सरपंच विटावे, साथीदार संजय त्र्यंबक पवार, मुलीची आजी संगीता मनोहर अहिरे, सर्व राहणार विटावे या तिघींविरोधात बालकांचे लैंगिक अपराध व अनुजाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून परिसरात खळबळ उडाली आहे. चांदवड पोलीस स्टेशनला याबाबत दिलेल्या फिर्यादीत अल्पवयीन मुलीने म्हटले की साईनाथ कोल्हे, संजय त्र्यंबक पवार यांनी दिनांक 24 मार्च नंतर 2 ते 3 दिवसांनी तसेच एक महिन्यानंतर वेळोवेळी 12 जुलै 24च्या 4-5 दिवस अगोदर तसेच दिनांक 25 फेब्रुवारी 25 रोजी सकाळी 7 वाजता फिर्यादी व तिची बहीण यांना चारचाकी गाडीने नाशिक व शिर्डी येथे फिरायला घेऊन जाऊन लॉजमध्ये नेऊन त्यांच्या इच्छेविरोधात एकाच वेळी आडीपाडीने शरीर संबंध केले. त्यानंतर फिर्याद व तिच्या बहिणीने आजी संगीता अहिरे व साईनाथ कोल्हे, संजय पवार यांच्यासोबत जाण्यास नकार दिल्याने आजीने चिडून हाता चापटीने मारहाण करून दोघींचा चावा घेतला, शिवीगाळ दमदाटी करून घरात कोंडून ठेवले, अशी फिर्याद तक्रारदार मुलीने चांदवड पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्याकडे दिली आहे. या घटनेचा मनमाड विभागाचे पोलीस उपअधीक्षक बाजीराव महाजन स्वतः तपास करीत आहे.